अखेर 23 वर्षांच्या प्रेमानंतर एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने लग्नगाठ बांधली आहे. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री अश्लेषा सावंत ही गेली 25 वर्ष हिंदी मालिका सृष्टीमध्ये काम करत आहे. कसोटी जिंदगी की, क्योंकि सास भी कभी कभी बहू थी, कुमकुम भाग्य यासारख्या सुपरहिट मालिकांमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आणि अशातच आता अभिनेत्री अश्लेषा सावंत अभिनेता संदीप बसवानसोबत लग्नगाठ बांधली. गेल्या 23 वर्षांपासून अश्लेषा अभिनेता संदीप बसवानसोबत लिव्ह-इनमध्ये राहत होती आणि अखेर आज त्यांनी लग्नगाठ बांधत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. 2002मध्ये क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेत या दोघांनी दीर-भावजयीची भूमिका साकारली होती. मालिकेत एकत्र काम करत असतानाच दोघांचे प्रेम जुळून आले. अश्लेषा राहायला लांब असल्याने ती संदीप बसवानच्या घरी राहू लागली होती. आता लग्न झाल्यानंतर या जोडप्याने सोशल मीडियावर गुलाबी रंगाच्या पोशाखातील सुंदर फोटो शेअर करीत ही आनंदाची बातमी सर्वांना सांगितली.